नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर शहरातील रंगावली नदीपात्रात सकाळी 7 ते 8 वाजेदरम्यान एक मृतदेह तरंगताना दिसल्याने खळबळ उडाली होती. शहराच्या स्मशानभूमीकडे नदीपात्रात ईदगाह रोडजवळील भागात काळ्या पिवळ्या रंगाच्या टी शर्ट आणि काळी पॅन्ट घातलेला अनोळखी इसमाचा मृतदेह दिसल्याने परिसरातील लोकांनी नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना संपर्क केला असता घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत मृतदेह पाण्यातून काढला. शवविच्छेदनासाठी खाजगी रुग्णवाहिकेतून उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले आहे. पोलिसांच्या माहितीनुसार इसम पाण्यात वाहून आला असं सांगण्यात येत आहे. सदर इसमाची ओळख अद्याप पटलेली नसून पोलिसांनी नागरिकांना इसम ओळखीचा असल्यास नवापूर पोलिसांना कळविण्याचे आवाहन केले आहे. Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.